मे महिन्याच्या सुरुवातीला बातम्या येत होत्या त्या भारत पाकिस्तान यांच्या संघर्षाच्या. ऑपरेशन सिंदूरनंतर भारत पाकिस्तानमधला हा संघर्ष शिगेला पोहोचला होता. तेव्हा भारताचा BSF जवान पाकिस्तानच्या ताब्यात असल्याच्या, पाकिस्तानी रेंजर भारताच्या ताब्यात असल्याच्या बातम्या आल्या. त्यानंतर भारतीय युट्यूबर्सने पाकिस्तानसाठी कशा प्रकारे गुप्तहेरी केली याबद्दल सुद्धा खुलासे झाले. या सगळ्या दरम्यान 14 मेला एक बातमी आली, नागपूरची एक महिला बेपत्ता असल्याची. काही दिवसांनी ही महिला बॉर्डर क्रॉस करून पाकिस्तानमध्ये गेली असल्याची माहिती समोर आली. पण नागपूरच्या या महिलेनं बॉर्डर क्रॉस करून पाकिस्तानमध्ये प्रवेश का केला, तिचा पाकिस्तानमध्ये जाण्याचा हेतू काय होता, असे अनेक प्रश्न विचारले गेले. आता हळूहळू या सगळ्या प्रश्नांची उत्तरं समोर येत आहे. LOC cross करण्याआधी या महिलेनं तिच्या 12 वर्षांच्या मुलाला कारगिलमध्ये एकटंच मागे सोडलं होतं. तिनं एप्रिलमध्ये 2 वेळा पाकिस्तानची बॉर्डर क्रॉस करण्याचा प्रयत्न केला होता. दोन्ही वेळेस तो प्रयत्न फसला. तिसऱ्या वेळेस ती यशस्वी झाली, पण पाकिस्तानमध्ये गेल्यावर ती पकडली गेली. सोमवारी या महिलेला पाकिस्ताननं भारताच्या ताब्यात सोपवल्याची माहिती माध्यमांनी दिली आहे. पण नागपूरची ही महिला नेमकी आहे कोण? ती बॉर्डर क्रॉस करून पाकिस्तानमध्ये का गेली होती? ती पाकिस्तानात कुणाच्या संपर्कात होती? नागपूर ते पाकिस्तान व्हाया काश्मीर या महिलेची स्टोरी आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. बॉर्डर क्रॉस करून पाकिस्तानमध्ये जाणाऱ्या नागपूरच्या या महिलेचं नाव आहे sunita jamgade. ती नागपूरच्या संत कबीर नगर परिसरामध्ये तिच्या आईसोबत राहते. सुनीता पेशानं नर्स होती. नागपूरच्या एका खाजगी हॉस्पिटलमध्ये ती काम करायची, पण नंतर तिनं ही नोकरी सोडली. पुढे ती घरोघरी जाऊन कपडे विकण्याचं काम करायला लागली असं सांगण्यात येतंय. सुनीताचं लग्नही झालं होतं, पण 8 वर्षांपूर्वी ती नवऱ्यापासून वेगळी झाली आणि आईबरोबरच राहू लागली. सुनीताला 12 वर्षांचा मुलगाही आहे. सुनीता 4 मेला अमृतसरला जाते असं सांगून घराबाहेर पडली. ती तिच्या 12 वर्षांच्या मुलालाही सोबत घेऊन गेली, पण सुनीता अमृतसरला गेलीच नाही. तर अमृतसरला जाण्याचं सांगून ती मुलाला घेऊन गेली काश्मीरला. सुनीता 9 मेला काश्मीरच्या कारगिल जिल्ह्यातल्या हुंडरमन गावात पोहोचली. तिथं तिनं एका लोकल हॉटेलमध्ये मुलगा आणि आपल्यासाठी एक रूम बुक केली. पुढचे काही दिवस सुनीता आणि तिचा मुलगा हुंडरमन गावातच होते. 14 मेला सुनीता आपल्या मुलाला बाहेर कामासाठी जाऊन येते असं सांगून हॉटेलच्या बाहेर पडली, पण ती परत आलीच नाही. तेव्हापासून सुनीता बेपत्ता होती. रात्री सुनीता हॉटेलमध्ये परत न आल्यामुळे हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी पोलिसांना याची माहिती दिली. यानंतर कारगिल पोलिसांनी सुनीता बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली आणि हुंडरमन गाव गाठलं. पोलिसांनी हॉटेलमधून सुनीताच्या मुलाला ताब्यात घेतलं. त्याची काळजी घेण्यासाठी पोलिसांनी त्याला लोकल चाइल्ड वेलफेअर कमिटीच्या स्वाधीन केलं आणि सुनीताचा तपास सुरू झाला.
कारगिल पोलिसांनी सुनीताला शोधण्यासाठी लुकआउट नोटीस जारी केली. इकडे नागपूरमध्येही सुनीताशी काही संपर्क होत नाहीये म्हणून तिचा भाऊ सुनील जामगडे यानंही सुनीता बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. सुनीताचा शोध सगळीकडे सुरू होता, पण सुनीता नक्की कुठे गेली याबाबत काहीच माहिती मिळत नव्हती. काही दिवसानंतर थेट बातमी आली, सुनीता LOC cross करून पाकिस्तानमध्ये गेल्याची. पुढे आणखी तपास केल्यानंतर या प्रकरणामध्ये एका पाठोपाठ एक धक्कादायक खुलासे होत गेले. लडाखचे DGP SD Singh Jamwal यांनी दिलेल्या माहितीनुसार सुनीता बेपत्ता होण्यापूर्वी पाकिस्तानमधल्या काही व्यक्तींच्या संपर्कात होती. गेल्या अनेक दिवसांपासून तिचा पाकिस्तानातल्या 2 व्यक्तींसोबत ऑनलाईन संपर्क होत होता. यातल्या एका व्यक्तीचं नाव जुल्फिकार आहे, तर दुसरा व्यक्ती ख्रिश्चन धर्मगुरू आहे. सुनीताचं आणि या ख्रिश्चन धर्मगुरूचं ऑनलाईन बोलणं होत होतं. यांची ऑनलाईन मैत्री झाली होती. माध्यमांनी दिलेल्या बातमीनुसार सुनीताला या ख्रिश्चन धर्मगुरूला भेटण्याची इच्छा होती, त्यासाठीच तिनं LOC cross करत पाकिस्तान गाठलं होतं. पण सुनीताचा पाकिस्तानमध्ये जाण्याचा हा काही पहिलाच प्रयत्न नव्हता. एप्रिल महिन्यातही तिनं 2 वेळा पंजाबमधली अटारी बॉर्डर क्रॉस करण्याचा प्रयत्न केला होता, पण दोन्ही वेळेस तिला बॉर्डर क्रॉस करता आली नाही. प्रत्येक वेळी तिला BSFच्या जवानांनी पकडत अमृतसर पोलिसांच्या हवाली केलं होतं. तेव्हा सुनीताच्या घरच्यांनी पोलिसांना तिची मानसिक स्थिती ठीक नाहीये, तिच्यावरती नागपूरच्या एका हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत असं सांगितलं होतं. या आधारे घरच्यांनी तिला सोडण्याची मागणी केली होती. पोलिसांनी तिला जामिनावरती सोडलं, पण तिच्यावरती कोर्टात केस सुरू होती. अमृतसर पोलिसांनी केलेल्या चौकशीतच सुनीतानं आपण गेल्या अनेक दिवसांपासून पाकिस्तानमधल्या एका ख्रिश्चन धर्मगुरूच्या संपर्कात असल्याचं सांगितलं होतं. याआधी एप्रिलमध्ये सुनीता अमृतसरमध्ये कोर्टात सुरू असलेल्या केसच्या सुनावणीसाठी आली होती. 5 मेला पुन्हा एकदा कोर्टात सुनावणी असल्याचं सांगून ती घरातून बाहेर पडली होती, पण ती अमृतसरला न जाता काश्मीरमध्ये जाऊन पुढे पाकिस्तानमध्ये शिरली. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार काश्मीरमधल्या एका स्थानिक व्यक्तीनं सुनीताला बॉर्डर क्रॉस करण्यासाठी मदत केली होती. त्या व्यक्तीच्या मदतीनं ती POK मध्ये शिरली, पण तिथं तिला लोकल पोलिसांकडून अटक करण्यात आली. सुनीताला गिलगिट पोलिसांनी आपल्या कस्टडीमध्ये ठेवलं. ती जवळपास 10 ते 12 दिवस पाकिस्तानी पोलिसांच्या ताब्यात होती, पण BSF किंवा पाकिस्तानी रेंजर्सकडून सुनीता पाकिस्तानमध्ये असल्याची अधिकृत माहिती देण्यात आली नव्हती. यानंतर सोमवारी थेट सुनीताला पाकिस्ताननं भारताकडे सोपवल्याची बातमी आली. नागपूरच्या झोन 5चे DCP Niketan Kadam यांनी दिलेल्या माहितीनुसार पाकिस्तानी रेंजर्सनं सुनीताला BSF जवानांकडे सोपवलं. यानंतर BSFनं सुनीताचा ताबा अमृतसर पोलिसांकडे दिला आहे. आता सुनीताला नागपूरमध्ये परत आणण्यासाठी एक पोलीस अधिकारी आणि 2 महिला कॉन्स्टेबलची टीम अमृतसरला रवाना झाली आहे. सुनीताच्या विरुद्ध अमृतसरमध्ये 0 FIR दाखल करण्यात आलाय, जो नंतर नागपूरच्या कपिल नगर पोलीस स्टेशनकडे ट्रान्सफर केला जाईल. सुनीताचा मुलगा ती बेपत्ता झाल्यापासून काश्मीरच्या चाइल्ड वेलफेअर कमिटीकडे आहे. त्यालाही लवकरच नागपूरला आणलं जाणार असल्याची माहिती आहे.
सुनीता ज्यावेळी पाकिस्तानमध्ये गेली त्याच दरम्यान पाकिस्तानी गुप्तहेरांचं भारतातलं मोठं जाळं उघडकीस आलं. युट्यूबर ज्योती मल्होत्रासह अनेक जणांना पाकिस्तानसाठी हेरगिरी करण्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. त्यामुळं सुनीताचं मानसिक स्वास्थ्य ठीक नसल्याचं सांगितलं जात असलं तरी ती पाकिस्तानमध्ये का गेली होती, यामागे हेरगिरीचा काही हेतू होता का, या प्रश्नांची उत्तरं मिळणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुनीतानं नागपूरचं तिचं घर सोडण्याआधीच घरामध्ये लागणारं सगळं सामान आणि किराणा भरून ठेवला होता. त्यामुळं तिनं सगळ्या गोष्टी व्यवस्थित प्लॅन करून घर सोडण्याचा निर्णय घेतला होता, अशी ही चर्चा आता सुरू झाली आहे. या सगळ्यात काही महत्त्वाचे प्रश्न समोर येत आहेत. ते म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यात इतकी तणावाची परिस्थिती असताना, बॉर्डरवरती कडक सुरक्षा व्यवस्था असतानाही सुनीता बॉर्डर क्रॉस करून पाकिस्तानमध्ये जाण्यात यशस्वी कशी झाली? ती बॉर्डर क्रॉस करताना भारतीय सुरक्षा दलांच्या हाती कशी लागली नाही? पाकिस्तानने ही सुरक्षा भेदण्यासाठी कुठलं नेटवर्क ॲक्टिव्ह केलं आहे का? सुनीताला भारतातूनही मदत सुरू होती का? या प्रश्नांची उत्तर मिळाल्यावरच सुनीताच्या पाकिस्तान कनेक्शनचं पूर्ण सत्य समोर येणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.